केंद्र सरकार देशातल्या प्रत्येक गरीब, आदिवासी, दलित आणि वंचित व्यक्तीचं सामर्थ्य वाढवण्यासाठी कार्यरत आहे असं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. बिहारमधल्या औरंगाबादमध्ये विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते आज झाली. त्यावेळी ते बोलत होते. एखाद्या प्रकल्पाचं काम सुरू करून ते पूर्ण करणं ही राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारची ओळख बनली आहे असं ते म्हणाले. बिहारचा गौरव असलेल्या कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर होणं हा संपूर्ण बिहारचा सन्मान आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. बिहारचा विकास आणि बिहारमध्ये शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवणं ही मोदींची हमी आहे. बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीची शक्ती वाढल्यानं घराणेशाहीचा राजकारणाला धक्का बसला आहे असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी बिहारमध्ये 34,800 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. त्यानंतर बेगुसराय इथे 1,07,000 कोटी खर्चाच्या प्रकल्पांचं लोकार्पणही आज पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. बिहारमध्ये रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध झाल्या असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. सामाजिक न्याय अनुनयातून नाही तर संतुष्टीकरणातून साध्य होईल असं त्यांनी सांगितलं.